नमस्कार मंडळी, आज आहे प्रकाशाचा, आनंदाचा आणि समृद्धीचा सण दिवाळी. प्रत्येक वर्षी आपण लक्ष्मीपूजन करतो, पण बऱ्याच वेळा काही अशा चुका करतो ज्यामुळे लक्ष्मीमातेची कृपा घरात टिकत नाही. आज मी सांगणार आहे दिवाळीच्या दिवशी काय करायचं आणि काय करू नये. या छोट्या छोट्या गोष्टी तुमचं आयुष्य बदलू शकतात. सर्वात आधी काय करावं? सकाळी सूर्योदयानंतर अंघोळ करण्याआधी शरीरावर तेल लावा. तेल स्नान केल्याने सर्व अशुभता दूर होते असं शास्त्र सांगतं. घराची पूर्ण स्वच्छता करून दरवाजापाशी रांगोळी आणि तोरण लावा, कारण लक्ष्मीमाता स्वच्छ आणि सुगंधी घरात प्रवेश करते. त्यानंतर गोड पदार्थ बनवा, विशेषतः गुळ, तूप आणि तांदूळ यांचा प्रसाद ठेवा. हे तिन्ही घटक लक्ष्मी प्राप्तीचं प्रतीक मानले जातात. संध्याकाळी 7:30 ते 8 वाजेदरम्यान लक्ष्मीपूजन करा. या वेळेला प्रदोषकाल मुहूर्त म्हणतात, सर्वात शुभ क्षण. पूजेदरम्यान देवी लक्ष्मी, भगवान विष्णू आणि गणेश यांची एकत्र आराधना करा. घराच्या कोपऱ्यात, तुळशीपाशी आणि देवघरात दिवे लावा. लक्ष्मीमातेच्या पायाचे चिन्ह प्रवेशद्वारापासून आत ठेवावे. याचा अर्थ लक्ष्मीमाता तुमच्या घरी प्रवेश करत आहे. रात्री घरात नेहमी प्रकाश ठेवा. एकही कोपरा अंधारात राहू देऊ नका. अंधार म्हणजे दारिद्र्य आणि प्रकाश म्हणजे समृद्धी. आता जाणून घ्या काय करू नये. या दिवशी कधीही झाडू, बूट किंवा कचरा घराबाहेर फेकू नका, कारण असं मानलं जातं की त्या गोष्टींमध्ये लक्ष्मीचं प्रतीक असतं. भांडण, राग, कटू वाणी किंवा कोणालाही वाईट बोलणं पूर्णपणे टाळा, कारण जिथं कलह असतो तिथं लक्ष्मीचा वास नसतो. रात्रीच्या वेळी झोपण्याआधी देवघरातील दिवा विझवू नका. तो दिवा म्हणजे लक्ष्मी मातेचं प्रतीक आहे. या दिवशी कर्ज घेऊ नका आणि उधार दिलेलं पैसे परत मागू नका. यामुळे धनप्रवाह थांबतो असं मानलं जातं. तसंच या दिवशी काळे कपडे, फाटके कपडे किंवा अस्वच्छ वस्त्र परिधान करू नका. शक्य असल्यास लाल, पिवळा किंवा गुलाबी रंगाचे कपडे घाला. हे रंग धन आणि सकारात्मकतेचं प्रतीक आहे. जर घरात तुळशी असेल तर त्या दिवशी तुळशीपाशी दीप लावा आणि लक्ष्मी मातेचा मंत्र जपा. श्री हरी क्ली श्री सिद्ध लक्ष्म्यै नमः. हा मंत्र मनापासून म्हटल्यास घरात सुख, शांती आणि धन प्राप्त होतं. लक्ष्मी पूजनानंतर चांदीचं नाणं किंवा कौतुकाचं नोट.